नागपूरजवळच्या बाजारगावजवळ असणाऱ्या सोलर प्लांटवर लय जबरदस्त बुधवारच्या रात्री धमाके झाले. यात सतरा अठरा जण गंभीर जखमी झाले आणि त्यात राजू एका जणाचा जीव बी गेला बरं. तर त्या ठिकाणी माजी आमदार माजी राज्यमंत्री बच्चू कडू यानं भेट देऊन साहेबाला धरलं धारेवर. पहा पुरा पुरा आढावा. अरे पण बरोबर नाही ना राजू, एखाद्या ठिकाणी जर तुम्ही कारखाना लावता तर ती जबाबदारी आपली आहे ना. त्या ठिकाणी काय होऊन राहिलं तर पहा त्या ठिकाणी नेमकं बच्चू बनू काय केलं तर.
झाल्या त्या ठिकाणच्या?
प्रायव्हेट आहेत. इन्स्पेक्शन रेग्युलर होतातच भाऊ.
पण इन्स्पेक्शन रिपोर्ट घेतले का त्रिपाठी?
हॅलो सर, सर आता पे पे पे
हे नाही, माझं काय म्हणणं आहे,
आधी विचारतात आहे ते.
हां.
घटना व्हायच्या अगोदर आपण सगळे अधिकारी तपासण्या करतो, त्याचे रिपोर्ट घ्या ना तुम्ही.
हो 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 सर, आपण रिपोर्ट घेतो सर आणि पेसोवाले सर रेग्युलर चेक करतात. जे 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 एक्सक्लुझिव्हवाले आहे ना सर.
मग त्यांनी का त्यांनी का सूचना केल्या आणि माहिती नाही?
हां.
माझं काय म्हणणं आहे, घटना झाल्यावर कारवाई होणं हा काही फार चांगली गोष्ट नाही आहे.
हो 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 हो
घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंटनं काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही. हा तुमचा पार्ट आहे ना.
हो हो सर. हॅलो हॅलो, हां, कोण बोलत आहे?
तसे भाऊ आपल्याकडे रेग्युलर इन्स्पेक्शन होतातच.
काय फायदा फायदा काय तुम्ही सांगा.
बरोबर आहे तुमचं, नुकसान नुकसान बरोबर आहे तुमचं.
एखा हे आज तुमच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे हे तर मशानभूमी करून टाकले तुम्ही फॅक्टरीला.
आता बघा, एक आहे आणि सात जखमी आहे.
दहा दहा लोक मरतात दरवर्षी.
हां हां एक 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 मयत झालेला आहे
झाली का एक तुमची तर घटना घडतं.
वर्षात ह्या दुसरा तिसरा घट तिसरी घटना आहे वर्षात.
आणि सात लोक जखमी आहेत आणि ते ॲडमिट आहे.
तशा तर लहान घटना तुम्ही सांगितल्याच नाही.
सेवन सेवन सेवन
त्या दाबल्या, पोलीसवाल्याने दाबल्या आणि त्या कामगार विभागाने दाबल्या आणि तुम्ही दाबल्या.
सगळे I C मध्ये ॲडमिट आहे, पण आपलंच डेंजर आहे सध्या.
कोरोनापासून सहावी सातवी घटना आहे, पण ते माहीत
तर दरवर्षी दहा ते पंधरा लोकांचा बळी जातो भाऊ यांच्या ग्रुपमध्ये, सोलार ग्रुपमध्ये.
हो हो दोन्हीला आणि आर एन एच हॉस्पिटल. हो हो ठीक आहे.
यांचं काही अजिबात सुरक्षेकडे विचार नाही आहे यांचं, नाही काही. यांना फक्त उत्पादन पाहिजे कंपनीमध्ये, दुसरं काहीच नाही.
किरकोळ जखमी, इतर किरकोळ जखमी होते ते त्यांना लगेच मलमपट्टी करून त्यांना लगेच
कामगारांशी काहीच लेनदेन नाही यांना.
तुमच्या आमच्या घरचा गेला असता तर एक
सोडण्यात आलं.
बरोबर आहे भाऊ, म्हणजे
आणि हेच भावना राहिली असती का तुमची?
ते ते आकडा जरा
नुकसान नुकसानच आहे कोणाचं
हे असं बरोबर नाही.
मला माहीत नाही काय
कोणाचं
आणि पैशानं काय नुकसान भरून निघतं का?
आहे, ठीक आहे. आप आम्ही आम्ही प्रायोरिटीवर
बरोबर
कोणाचा जीव येतो वापस?
हे केलं आहे की जे जखमी
नाही, बरोबर आहे.
आम्ही त्या अध्यक्ष तो एम डी आहे ना, त्याच्या घरावर काळं फासणार आहोत.
आढळले त्यांना लगेच पाठवायचं, ते प्रायोरिटीवर ठेवले.
धिंगाणा करून टाकतो उद्या, पहा तुम्ही, पुरा धिंगाणा करतोय.
मी मी बोलतो बोलतो का?
एक तर त्याला मारू सहाले घोटमार करू त्याच्या घरावर.
थोडासा वेळ द्या मला, मी बोलतो तुमच्याशी.
हो, एवढं सो माझ्याशी बोलायची काही गरज नाही आहे.
नाही बोलतो म्हणजे बोलतो म्हणजे प्रोसिजर इम्प्रुव्हमेंट संदर्भात बोलतो.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तपासणीमध्ये हे सगळे मुद्दे घेतले पाहिजे. कोणाकोणाच्या व्हिजिट झाल्या, काय झाल्या, त्यांनी काय सूचना केल्या होत्या का? सूचना असन तर ते आम्ही यांनी पालन केल्या का नाही केल्या, त्याला कोण निवड आम्ही तुम्ही सांगतो इंजिनियर आणि तिथला अधिकारी एवढं हे नाही आहे. याला संबंधित अधिकारी आहे, प्रदूषण अधिकारी आहे, तुमचं कामगार अधिकारी आहे, त्यांना व्हिजिट दिल्या पाहिजे. त्या व्हिजिट दिल्या असताना आता मी पण राज्य कामगार मंत्री होतोय. आमच्या आमच्या व्हिजिट असतं, एवढ्या मोठ्या सगळ्या घटना होतात तेव्हा त्या व्हिजिट दिल्यानंतर त्यांना काय काय दिसलं त्याला ते त्यांना सूचित केलं पाहिजे का ह्यामुळे हे होऊ शकतं. टेक्निकल रिपोर्ट रिपोर्ट देतो आपण यांना, ते यांनी पाहिलं का नाही पाहिलं. प्रश्न कसा आहे, एखादी घटना मान्य करतो हो, तुमच्या ह्या दोन तीन वर्षामध्ये चार पाच घटना होतोय, हे की लहान लहान सहान गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला.
पोलीस पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना का यांच्या सहा महिन्यातले रिपोर्ट काय आहे, किती लोकांच्या व्हिजिट झाल्या, त्यांनी काय सूचना केल्या, ते व्हिजिट केले आले खाऊनच चालले गेले का, त्यांचंही काम आहे ना. एवढा मोठा स्फोट होतो, ते इथपर्यंत बॉडी येतं दिसायला आहे, त्याचे पिल्लर गिल्लर जर या एक एक दोन दोन किलोमीटर येऊन पडत असेल तर ही काही लहान गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. हा मोठा फॉल्ट आहे. टेक्निकली तुम्ही टेक्निकली पर्सन घ्या, जसं सायबर आहे आपलं, त्याच्या व्यतिरिक्त टेक्निकल पर्सन करून तुम्ही तपासणी करा. तुम्ही थातूर मातूर करणार, मला माहित आहे मोहन भागवतजी इथं येतं सगळे लगे दोघे आहे, तुम्ही काही करू शकत नाही, दबाव येईन तुम्हावर, दबावापोटी तुमचा कायदा पायदळी तुडवले जाईल, काहीच होणार नाही, आम्ही सोडणार नाही. तुम्ही एक गोष्ट जरी चुकीची केली, बाय रूल केली नाही, बाय कायदेशीर केली नाही, तर एमडीच्या घरावर घुसून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. सांगतो. ती वाटते का दहा पंधरा लोक मृत्यू पावल्यानंतर एमडीवर गुन्हा दाखल नाही, इथे व्हिजिट झाली नाही, व्हिजिट झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यानं जे काय अभिप्राय दिला त्याच्या कुठल्याही प्रकारची पाहणी होत नाही, पोलीस येतं टेक्निकल रिपोर्ट पाहत नाही, टेक्निकल पर्सन घेऊन येत नाही. का होतं एवढ्या मोठ्या घटना, काय कारण आहे? आणि मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये जिथं सीएम आम्ही पाहतोय याच्या बाजूनं राहतं आणि त्या सीएमच्या जिल्ह्यामध्ये ही जर अवस्था होत असेल तर राज्याची काय अवस्था आहे? कसं आहे, आता आम्ही पाहतोय सीएमच्या घरातच पाणी घुसलंय आणि सामान्य माणूस मरतो त्याला काही लेनदेन नाही. इथं जर मोठ्या एखाद्या आमदार खासदाराचं पोरगं गेलं असतं ना, ते जाऊ नये पण गेलं असतं ना, मग सगळ्या कारवाई झाल्या असत्या. एका पाठोमागं आहे आठवी घटना इथली किरकोळ घटना तर पूर्ण दाबल्या आहे. आता मी पोलिसांना विचारलं, इंजिनियर गुन्हे दाखल करतात, मालकावर नाही, मालक मोठा आहे ना, श्रीमंत आहे ना, त्याला वाचवायचा प्रयत्न होता. आणि मालकावर जर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही पोलीस स्टेशनवर पूर्ण घेरावबंदी केल्याशिवाय राहणार नाही. आला टाइम तर सीएमच्या घरावर सुद्धा जाऊ आम्ही, त्यांच्या घरावर घर घेरावबंदी करू.
त्याला काही जखमींना काही भेट देणार आहे?
नाही, जखमी जे जखमी आहे ते आयसीयूमध्ये आहे काही लोक. आता हे म्हणतात एकच मृतक झाला, वास्तविक पाहता जे प्रेत उडून आलं ते ह्या रस्त्यावर आलं होतं इथे. म्हणजे किती मोठा, म्हणजे ही लहान घटना नाही आहे. कदाचित जर एखादं वाहन घेऊन त्यावेळेस अधिक दुसऱ्या घटना कदाचित झाल्या असत्या. कसं आहे, दर तीन महिने चार महिन्यांना तपासण्या झाल्या पाहिजे आणि त्या तपासणी अधिकारी काय तर काजू बदाम खाऊन चालले जातात. मूळ काय त्याच्यातल्या अडचणी आहे हे जर समजलं असतं, थोड्याशा जर व्यवस्थित तपासणी झाली असती तर ही घटना टळली असती. प्रश्न घटने झाल्यानंतर कारवाईचा नाही, घटना होऊ नये याच्यासाठी मग कामगार विभाग आहे, प्रदूषण विभाग असेल, जे जे काय विभाग आहे याच्या संबंधित त्यांनी काय केलं? आणि मागच्या तीन घटनेवर यांनी इंजिनियर गुन्हा दाखल केला, एमडीवर का केला नाही? इतर ठिकाणी तुम्ही सगळ्यांवर गुन्हे दाखल करता आणि इथं इंजिनियरलाच का पकडलं? का बरं? राजकीय त्याला मजबूती आहे म्हणून, तो भाजपच्या संबंधित आहे म्हणून. म्हणजे कायदा गरिबासाठीच आहे. इंजिनियर बरा पकडाले गरीब आणि एमडी बरा मस्त.
हे असे कायदे हे रोज संविधानाला तोडतात, चिकनाचूर करतात ना, काही पडलं नाही. असंच तो वर्धेचा पण एक प्लांट आहे, तिथे पण असेच आहे. दर म्हणजे ते तर सरळ सरळ भाजपच्या नेत्याचंच नाव सांगते, भाजप के नेताओं की फॅक्टरी इसमें कुछ नहीं होता, आणि दबावतोय, प्रचंड गुन्हे दाखल. आता इथे लाठीचार्ज झाला रात्री, म्हणजे सामान्य माणसावर लाठीचार्ज आणि तिथं मस्त त्यांना संरक्षण देतं पोलीस. आणि हे गृहमंत्र्याच्या सीएम आणि गृहमंत्र्याच्या होम जिल्ह्यामध्ये असं होत असेल तर मग अपेक्षा काय करायची, काय अपेक्षा करायची? आम्ही विरोधात आहे म्हणून नाही बोलत आहे, पण ही तर वास्तविकता आहे ना. ही वास्तविकता आहे का तुम्ही इथे सीएम आहे, सीएमच्या आजूबाजू जिल्ह्यामध्ये लागोपाठ तीन घा अपघात होतं आणि तुमचा अंकुश नाही, तुमचा दबाव संपलेला की काय असं वाटतं. वा, यांनी तर फा तापाले पाहिजे हो. तर हे सीएम सीएमचा जिल्हा आहे, कॅबिनेट मंत्री गडकरी इथं राहतं, इथून पुऱ्या देशाला आर एस एस चालवतं, त्या जिल्ह्यामध्ये हे हाल. आता आमचा कामगार मेला, आता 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 काही नाही, पण हा जर मुस्लिम आणि हिंदूच्या दंगलीत मेला असताना मग नागपूर बंद राहिलं असतं. पण ह्या मालकानं मारलं त्या हिंदूच्या हिंदू कामगाराला, आता त्याला काही कदर नाही. म्हणजे कामगार म्हणून मेला तर तो हिंदू होत नाही आणि दंगलीत मेला तर हिंदू होतं या देशामध्ये. आता कोणी येणार नाही, काही नाही, बिलकुल स्वस्त आहे, मस्त आहे.
भाऊ, मुसलमानाला हे नाही, ते एंट्री नाही,
सर, काही काही चर्चा झाली का
एंट्रीच नाही.
एंट्री नाही मुसलमानाला.
आता आतमध्ये?
मुसलमान शीख कोणाला घेत नाही, फक्त हिंदूच पाहिजे तिथं.
काय चर्चा आहे त्याला? एच आर ला काय समजणार आहे? एच आर म्हणजे काय?
मुसलमान शीख कोणत्या धर्म दुसऱ्या
म्हणजे आता
तो काय टेक्निकल पर्सन आहे का?
धर्माचे घेत त्यांनी
काय रिपोर्ट नाही.
अच्छा, तर मग चर
तुम्ही सांगा, सात आठ महिन्या सहा आठ आठ घंटे झाले, पोलिसाजवळ रिपोर्ट नाही, काय आहे काय नाही, अंदर काय झालं, किती जखमी आहे, किती मरण पावले, काही नाही. अजूनही टेक्निकल पर्सन आला नाही, तहसीलदार आला नाही, कलेक्टर आला नाही, एस पी आला नाही. म्हणजे ही अवस्था आहे. मला वाटतं सकाळी कलेक्टर येऊन गेला असायला पाहिजे होता, एस पी येऊन आले पाहिजे होता. ते ते तिकडे वसुलीत मस्त आहे, मग नाही व्यवस्थित
म्हणजे आता मग चर्चा नाही केली का एच आर सोबत?
चर्चा. ह्यांच्यासोबत चर्चा काय, हे टेक्निकल पर्सनच नाही आहे. आम्ही आंदोलनाचे वेळ देऊ त्यांना, जर व्यवस्थित जर बाय प्रोसेस कायदेशीर जर कारवाई झाली नाही याच्यात तर आम्ही वेळ पडलं तर सीएमच्या घरांनाही घेराव घालू आणि एस पीच्या पण कार्यालय
कधी कधी काही लिमिट आहे का काही?
या दोन दिवस.
ठीक.